बॉलर गोलंदाज बांदलवाडी संघाचा बारावा खेळाडू कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचा आहे आणि तुकाराम यादव याने कॉमेंट्री बॉक्स सुंदर चेंडू कटवलेला आहे. बघूया कीपरच्या पाठी आहे. एक धाव पूर्ण आणि एका धावेवर समाधान मानावे लागले ते. कोणाचा मारा करतोय तो बांदलवाडी संघाकडून. सुन बघूया झेल आहे आणि बाद हा पहिला. आणखी मारा करतोय तो नंदूला. नंदू तयार. बघूया सुंदर चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण बांदलवाडीकडून घेऊन मारा करतोय तो अजयला. बघूया अजय काय करतोय तो आपल्या संघासाठी. चेंडू लेग साईडच्या दिशेने पटकवला. सुंदर क्षेत्ररक्षण भावेश याच्याकडून आणि एकच धावेवर समाधान मानावे लागले ते नंदू. आणि अजय काय करतोय ते आपल्या संघाची धावसंख्या कितपत पोहोचवतोय ते भावेश मारा करण्यास सज्ज, उत्तर देण्यास सज्ज आहे तो अजय. पासा पावलांचा रनअप घेऊन मारा करण्यासाठी सज्ज दिशेने बघूया. एक धाव पूर्ण केली आहे, दोन धावा. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली ती आठ. धावांचे टार्गेट देतोय तो भावेश सज्ज. स्वतः संघाने एक अजय क्रीज मध्ये पंचांकडे पायचीतची अपील आहे. आमचे पंच त्यांनी फेटाळून लावलेले आहे. सुंदर अशी पंचांची कामगिरी.
Hello hello hello, umpires जरा बॉलर चेक करायचं आपण, गोलंदाजी चेक करा. गोल
कॉमेंट्री भावेश मारा करतोय तो अजय याला. अजय स्वतः संघनायक क्रीज मध्ये उपलब्ध. सुंदर चेंडू कटवलेला आहे. एक धाव पूर्ण, बघूया दुसरी धाव आणि दोन धावा मानगड अजयला. बघूया लेग साईडच्या दिशेने सुंदर झेल आणि बाद. हा चौथा हादरा. खूपच बिकट अशी नाजूक परिस्थिती झाली ती. विशाल, बघूया विशाल याचा पंधरा पावलांचा रनअप मारा करतोय तो नंदू. सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू किपरच्या ग्लोव्ह मध्ये ते बांदलवाडीला. सुंदर चेंडू आणि नो बॉल पंचांकडून नोची. बघूया हा झेल होतोय की षट षटकार आणि हा षटकार एकोणीस.
वाटतं एक धाव ऑफसाईड मारतात चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरा पूर्ण. उत्कृष्ट अशी रनिंग विकेट.
बघूया षटकार की चौकार आणि हा गगनचुंबी षटकार. म्हात्रे सर, म्हात्रे सर. धावसंख्या झाली ती अठ्ठावीस. आली याचा नंदू याला निर्धाव चेंडू. नंदू याला षटकार संदीप पेडेकर करतील. ते बघाय करून उद्या बघूया. धावसंख्या झाली ती मानगडवाडी संघाची. तो भावेश, भावेश याचा पुढचा चेंडू नंदू याला त्रिफलाची बाद. भावेश सज्ज. राहुल याला आणि डेड बॉल, डेड बॉल.
त्या ठिकाणी मार्गस्थ असताना इथे मात्र एक मोठा फटका आपण परशुरामाच्या बॅटमधून निघताना आपण पाहिलं, परंतु दुसऱ्या चेंडूवर या ठिकाणी कमबॅक करताना दिसते गोलंदाज. चौथं प्र- प्र- आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा चेंडू अर्ध विकेट. इथे मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये जरूर चेंडू आला, चेंडू जातोय लांबी कमी उंची जास्त, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि फलंदाज बाद आणि संधी देतोय. डी वाजवा.
त्याच पद्धतीने आपण ऐकलं बाई वाड्यावर या, तर डबल मिनिंगचं गाणं असलेलं गाणं या शिंदेबंधूंच्या माध्यमातून आपण सातत्याने पाहिले. इथे मात्र चांगल्या प्रकारचं क्रिकेट मनोरंजन पूर्णपणे धमाल या क्रिकेटच्या माध्यमातून मैत्री ग्रुप आयोजित आंतरचषक आंतरगाव चषक दोन हजार फलंदाज आपण धोक्याची सूचना जरूर या ठिकाणी देताना दिसतोय. इथे मात्र चांगला वापर नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतो, सेफ झोन मध्ये चेंडू पडतो, क्षेत्ररक्षक चेंडूवर झेपावतो, तोपर्यंत एका धावेने समाधान मानावं लागतंय. संत गतीचं मंद गतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. मॅचेस आणि expecting a huge shot from Bandalwadi team, Mangadwadi team. चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी करण्याची गरज मानगड बांदलवाडी टीमला. मानगडवाडी संघाकडून चांगल्या प्रकारची गोलंदाजी फलंदाजी या ठिकाणी साकारली जाते. तुर्तास पंचांकडून अंतर या गावाच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन केलं तर आयोजनकर्त्यांचा इथे मात्र पंचांकडून वाईडचा इशारा दिला जातो का. इथे मात्र किनाऱ्याला आणण्याचा प्रयत्न, इथे मात्र पॅडल शॉट मारण्याचा प्रयत्न केला गेला. अशा प्रकारचे पॅडल शॉट जरूर आपण क्रिकेटमध्ये पाहतोय पाहतोय. रिव्हर्स शॉटचे फटके बरेचसे आपण पाहतोय या आयपीएलच्या सीझन मध्ये प्रकारची फटकेबाजी नेहमीच करताना दिसतात. तर क्रिकेटमध्ये कौशल्याला फार किंमत असते आणि कौशल्याचं क्रिकेट या ठिकाणी खेळणं अतिशय गरजेचं आहे आणि त्याचाच वापर करताना हे दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. फलंदाज तर माझ्या माहितीत जरूर बरेचसे या गावातले तरुण पिढी आपण सुरत या ठिकाणी कामानिमित्त मायग्रेट झालेले, स्थलांतरित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. काही काळात निसर्गाचं बॅलन्स ठेवण्यासाठी चौतीस टक्के वनांचं क्षेत्र असणं अतिशय गरजेचं आहे. महाराष्ट्राचं जर दिला गेलाय तर पुढचा चेंडू इथे मात्र गोलंदाजाच्या माध्यमातून चांगला फटका मारला जातो. क्लासिकल स्ट्रोक, तेवढ्याच चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण आणि फलंदाज Parshuram back Amit back to pavilion संधी देतोय. डीजे नका वाजू राहू द्या, परंतु इथे मात्र चांगल्या प्रकारची तारणहार ठरतोय का हे पाहणं गरजेचं आहे. इथे मात्र चांगला फटका, क्लासिकल स्ट्रोक, बघता बघता चेंडू जातो सीमारेषा पलीकडे. पंचांच्या इशाऱ्याची वाट पाहतो तोपर्यंत षटकार देखील पकडलं होतं. आता मात्र शेवटचं षटक टाकण्यासाठी सज्ज सचिन. इथे मात्र क्लासिकल स्ट्रोक, कार्पेटच्या सहाय्याने चेंडू जातो. सुरेख क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी मिड ऑफच्या दिशेनं, लॉंग ऑफच्या दिशेनं क्षेत्ररक्षण होतं. एक धावेने समाधान मानावं लागतं. आपण सचिन तेंडुलकर साहेब इथे मात्र बॅटची कडा घेतली जाते, चेंडू जातोय सीमारेषा पलीकडे, चौकार. त्याचबरोबर चॅम्पियन्स, त्याचबरोबर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित असे कित्येक अवॉर्ड जर आपण पाहिले तर सचिन तेंडुलकर साहेबांच्या नावावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि दहा हजार त्याचबरोबर शतकांचं महाशतक ज्यांना रचलं तर भारत प्रेक्षकांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. परंतु सचिन मैदानावर जेवढा गाजला त्याचबरोबर मैदानाबाहेरच्या वर्तनावर देखील त्यातनं सचिन रमेश तेंडुलकर.
इथे मात्र कार्पेटच्या सहारे चेंडू बॅटची कडा घेतली जाते. तिथे मात्र क्षेत्ररक्षक तैनात, एक धाव जरूर काढली जाते. धावफलकावर धावांचा या ठिकाणी एक धावेने वाढ होते, धावफलकावर धावा लागतात. क्रिकेट पहिला चेंडू इथे मात्र टप्पा पडल्यानंतर थोडासा उसळी खातो चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसळतोय. कोण आपल्याला भावेश पाहायला मिळतो चांगल्या प्रकारचं क्रिकेट. इथे मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये पुन्हा एकदा बॅक टू बॅक दोन निर्धाव चेंडू, चांगली सुरुवात. आंतरराष्ट्रीय षटक तीन क्षेत्ररक्षक आपल्याला बाहेर पाहायला मिळतात. इथे मात्र पुन्हा एकदा तशाच पद्धतीने बॅटची कडा घेतली जाते आणि फलंदाज प्रफुलच्या पारीचा अंत होताना दिसतोय गोलंदाज सचिन. पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा त्याच पद्धतीचा चेंडू, तशाच पद्धतीचा चेंडू पुन्हा एकदा निर्धाव. Master blaster Sachin Ramesh Tendulkar record break जरूर केले, सगळे रेकॉर्ड न भूतो न भविष्य अशा प्रकारची दैदिप्यमान खेळी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळले. इथे मात्र पदळ्यात त्याचा उत्तम वापर करतो, फुटवर्कचा चांगला वापर करतोय, पूल केला जातो चेंडूला, क्षेत्ररक्षक चेंडूवर पोहोचतो तोपर्यंत दोन धावांनी समाधान मानावं लागतं दोन्ही फलंदाजांना. आता मात्र धावफलकाचा दारू उघडण्याचा पुरस्कार देखील त्याला बहाल केला होता. ते मात्र पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा चेंडू आणि अशाच प्रकारची एक घटना. We will not predict about the cricket. Cricket मधलं समीकरण कधी आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, आपण भाषित करू शकत नाही, कारण भाकीत करणं मूर्खपणाचं ठरेल. कारण क्रिकेटचं जर आपण विश्लेषण केलं तर एका चेंडूवर सहा धावा काढणं आणि सहा धावां सहा चेंडूवर एकही धाव न मिळणे म्हणजे क्रिकेट मिळतं. आणि सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून I P L कडे विशेष पाहिलं जातं. इथे मात्र चुकीला माफी नाही आणि चौकार आणि संधी देतोय डी जे भावेश आणि विशाल अशा प्रकारची जोडी मैदानावर. आता मात्र जोरकस मारण्याचा प्रयत्न केला होता, बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू मात्र येत नाही, परंतु टप्पा पडल्यानंतर चेंडू जातोय सीमारेषेजवळ, सीमारेषा पार करतोय, चौकार आणि संधी देतोय डी जे वाजवा. ते गाणे, कारण त्या प्रेमाच्या मुळेच आपण बघतोय की आजचे तरुण व्हॉट्सअप आणि फेसबुकवर मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. तर थोडंसं वेगळं गाणं लावलं तर या ठिकाणी जरूर आपलं कौतुकही असेल. इथे मात्र तिसऱ्या धाव घेण्याचा प्रयत्न आणि तीन धावा, तर सुरेख गोलंदाजी अमितच्या माध्यमातून. इथे मात्र हलक्या हाताने ग्लान्स करण्याचा प्रयत्न जरूर केला होता, हलकीशी बॅटची कडा घेतली, एक पॅडल सीट मारण्याचा प्रयत्न जरूर केला होता, परंतु कार्पेटच्या सहाय्याने चेंडू जातो फाईन लेगच्या दिशेनं. क्षेत्ररक्षक सचिन. पुढचा चेंडू ओव्हर the wicket. इथे मात्र रिव्हर्स शॉट मारण्याचा प्रयत्न, लगी तो आबाद नाही तो बर्बाद अशा प्रकारचं लागलं तर लागला. ग्रीन मॅक्सवेलचा जर विचार केला तर अशा प्रकारचे फटके नक्कीच ओव्हरमध्ये एकतरी मारण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होत असतो, परंतु इथे मात्र चांगल्या प्रकारचं क्रिकेट दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून विशाल आणि भावेश अशा प्रकारची जोडी या ठिकाणी मैदानावर पाहायला मिळते. तर बांदलवाडी संघाकडून कसोशीचे प्रयत्न, do and die situation करूया सचिन याचा टाकेल भावेश याच्यासाठी ओव्हर विकेट. इथे मात्र टप्पा पडल्यानंतर उसळी घेणारा चेंडू इथे मात्र पूर्णपणे फसवलं जातं, वे पद्धतीचं क्रिकेटचं ब्रह्मास्त्र टाकलं जातं. अशा पद्धतीनं सद्यस्थितीत आपण पाहतोय तर त्याचबरोबर भुवनेश्वर कुमार देखील चांगल्या प्रकारची गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतं. संदीप चांगल्या प्रकारे काय घडतंय काय बिघडतंय या क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावर संध्याकाळची वेळ सूर्य अस्ताला जातोय तस तसं या ठिकाणी क्रिकेटला रंग चढलेला आपल्याला पाहायला मिळतं. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र इथे मात्र बुंदा प्रकारचा चेंडू आणि निर्धाव सचिन याला पुढचा चेंडू ओव्हर the wicket. आता मात्र खराब पद्धतीचा चेंडू पंचांकडून अगोदरच हात पाय लावले जातात. नकारात्मक चेंडूचा इशारा, buy one get four free, absolutely free. एक धाव आणि त्याच्या बदल्यामध्ये चार धावा, अजूनही पाच धावा मिळतात या चेंडूवर. धाव आलं तरी हजारो हृदय जरूर आपल्याला तो चोरून घ्यायचा असतं, चोरून घेऊन जायचं असतं. इथे मात्र चांगला खेळ जर केला तर हजारो हृदय जरूर आपल्या सोबत असतील, घडवण्यासाठी जरूर मदत करतील. तर इथे मात्र पुन्हा एकदा रिव्हर्स शॉट, अगोदरच तयारी केली होती रिव्हर्स शॉटची, अगोदरच नवीन खेळत असता. हा नवीन इंटरनॅशनल नियम सद्यस्थित क्रिकेटमध्ये लागू झालेला आहे. तर नंतर जरूर आयोजक त्याच्यावर विचार करतील, परंतु इथे मात्र चांगला फटका मारण्याचा प्रयत्न पूर्णपणे सज्ज असेल. इथे मात्र चांगला फटका लगावला जातो, चेंडू जातोय सीमारेषा जवळ आणि बघता बघता चेंडू जातोय सीमारेषा जवळच जाऊन थांबतोय, परंतु दुर्दैव मानावं लागेल फलंदाजाचं सुदैव या ठिकाणी गोलंदाजाचं तर क्षेत्ररक्षकांचं, कारण दोनच धावागिरी त्याच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. इथे मात्र चांगला फटका मारण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली जाते, परंतु चेंडू पॉपिंग स्ट्रीटच्या बाजूलाच त्या ठिकाणी जाऊन थांबतो. एका धावेवर या ठिकाणी समाधान मानावं लागतंय आणि धावफलकावर धावा लागतात प्रसिद्ध असलेला आणि साऊथ इथे मात्र रिव्हर्स शॉट आणि पूर्णपणे रसिक प्रेक्षकांची मन जिंकण्याचं काम केलंय. चौकार आणि संधी देतो डी जे षटकार. एंटरटेनमेंट क्रिकेट हा मनोरंजनाचा खेळ आहे आणि पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा एक फटका, इथे मात्र थोडस दुर्दैव, पण चेंडू जाते बघता बघता सीमारेषा पलीकडे, धावफलकावर धावा लागतात त्या उद्ध्वस्त करून टाकले ते भावेशाने. पुन्हा एकदा तिसऱ्याचे पुन्हा एकदा तशाच पद्धतीने झेरॉक्स कॉपी या ठिकाणी करताना दिसते, परंतु या वेळेला मात्र थोडासा अपयशी होतोय, कारण क्रिकेट धावा लागतात त्या बेचाळीस. आता मात्र पुन्हा एकदा पंचांकडून स्वैर मारायचं, दिशा मारायचं पाहायला मिळतंय. इथे मात्र पुन्हा एकदा नकारात्मक चिंता दिशा जरूर चेंज केली जाते, परंतु इथे मात्र चेंडूला मात्र बदल करू शकला नाही. चेंडू जातोय सीमारेषा पलीकडे चौकार आणि संधी देतोय डी जे.
Wide ball.
चौदा पंधरा किलोमीटर आहे. पाली तरी पटकन जाल. हा तुम्हाला जवळच पडेल किती पण केला तरी. इथून तुम्हाला इथून निघाल तर तुम्ही कोलाडला जाऊ शकता. पाली मार्गे आला तसेच जा. हा, तोच एकदम सोयीस्कर असतो तुम्हाला.
रात्री आलो रात्री आलो आलो.
तिसऱ्या चौथ्या बॉलच बरोबर येणार आहे. मानगाव उतरला तर बरं आहे. तुम्हाला डायरेक्ट यायचं असेल तर मानगाव, मानगावला पण एक आहे.
Hello hello.